अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र हो, ऐकणारे मन पवित्र हो. स्वामी माऊलीच्या ध्यानात, नामात सतत त्यांचे चित्त आकर्षित हो. स्वामींच्या नामात त्यांचे अधिक आध्यात्मिक प्रवासात अधिक प्रगती हो. मी तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. तू जर हे शेवटपर्यंत ऐकशील तर तुझ्यामागची इडापिडा आणि घरातील सर्व काही नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तू जिथे जिथे हा संदेश ऐकशील तिथली जागा पवित्र होईल आणि तुझ्या मनातील ती नकारात्मक ऊर्जा कायमची नष्ट होण्यास आजपासून प्रारंभ होईल. देव म्हणतात, मला तुला मदत करायची आहे. माझी मदत तुला हवी आहे का? जर हवी असेल तर आत्ताच होय म्हण. देव म्हणतात, दररोज तू सकाळी उठल्यावर स्वतःसाठी काय विचार करतोस, त्यातील सकारात्मक विचार तुझ्यासाठी काय देतात हे तुला माहीत आहे का? तुझे जीवन पवित्र होत आहे. तुझ्या जीवनाचे उद्देश ठरवल्या जात आहेत. तू जर या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहेस तर माझी ऊर्जा तुला मिळत राहील. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या हृदयात स्थान प्राप्त केले आहेस. आता तुला कुणीही असे पाहणार नाही ज्यामुळे तुला वेदना होतील, त्रास होईल आणि तू दुर्लक्षित केल्या जाशील. बाळा, तुझे जीवन उंचावणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा केली आहे आता तेच तुम्हाला मिळणार आहे जे शोधत आहात. कारण तुमचा शोध घेणे मी थांबवतो आणि तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करतो. तुमच्यासाठी सर्व काही आता सामान्य होईल. जे कठीण होते त्या सर्व काही अडचणी निघून दूर जातील आणि तुमच्या वाट्याला खूप मोठ्या प्रमाणात आनंद प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. बाळा, कदापि स्वतःला एकटे मानू नकोस, तर मी सतत तुझ्या आजूबाजूला आहे. माझी पवित्र ऊर्जा सतत तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे संरक्षण करते.
देव म्हणतात, तू शक्तिशाली आहेस, कारण तुझा आत्मा पवित्र आहे. मी तुला त्या शक्तीने भरतो जी तुझ्यासाठी येत आहे. तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. पुढे चालत राहा आणि हे ऐकत राहा, कारण देव तुमच्यासाठी काहीतरी संधी देणार आहे. त्या संधीचे तुम्ही कसे काय उपयोग घेता हे तुम्ही ठरवायचे, कारण तुमच्यासाठी एकदा दरवाजा उघडला की त्यातून येणारे प्रत्येक गोष्टीचे संकेत तुम्हाला मिळू लागतील. आणि तुम्ही जर ते ओळखले, कारण मी तुम्हाला संकेत देतो, ते तुम्ही ओळखायचे आणि आपल्या जीवनात पुढे जायचे प्रयत्न करायचे, कारण मी तुम्हाला यशाने भरतो, मी तुम्हाला आनंदाने भरतो. तुम्हाला अंधारातूनही मार्ग दिसू लागेल. माझ्या प्रिय बाळा, अपेक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही अधिक पुढे जाल. मला माहीत आहे की कधीकधी वेळ लागला की तुला निराशा वाटते, तुझा खूप काही ताणतणाव वाढू लागतो, पण त्याकडे दुर्लक्ष कर आणि माझ्या बोलण्यावर लक्ष केंद्रित कर. मी तुझ्या आत्म्याला पवित्र करतो, तुला शक्ती प्रदान करतो आणि तुला तुझ्या जीवनात आनंदित ठेवतो. तू तुझ्या उज्ज्वल भविष्याची वाट पाहत आहेस, तर तू आता योग्य वळणावर पावले टाकत आहेस. घाबरून जाऊ नको, स्वतःला अशक्त मानू नको, कारण तू सशक्त आहेस. सर्व काही निर्णय घेण्यासाठी तुझे बल तुला सहाय्य करेल आणि तू ते करू शकशील जे तुला हवे आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. अगदी या क्षणाला देखील तुझी ऊर्जा पवित्र केल्या जात आहे. देव तुला मदत करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आले आहेत. तेव्हा होकार मान आणि सर्व काही येणारे आशीर्वाद स्वीकार कर. देव म्हणतात, बाळा, तू फक्त तुझं हृदय उघडं कर. तुझ्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोमन तुझ्या इच्छा सुरू आहेत, त्या सर्व काही माझ्यासमोर उघड आणि त्यातून मिळणारे आशीर्वादही तुलाच दिले जातील. तुला ती संधीही पाठवल्या जाईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लक्ष इकडे पुरव. मी जे काही तुला आज सांगत आहे ते फार महत्त्वाचे आहे. काही दरवाजे मी बंद करणार आहे, कारण ते तुमच्यासाठी योग्य वेळेवर बंद केलेले हवेत, ज्यामुळे तुझ्या जीवनात तुला अधिक आनंदाची प्राप्ती होणार आहे. मला माहीत आहे की काही गोष्टींवर तुम्ही दुर्लक्ष करू पाहता, पण जर कधी तुमच्यासाठी नवीन संधी आली असेल तर दुर्लक्ष करू नका, ते टाळू नका, कारण होय, ते तुमच्यासाठी आले आहे, कारण देवाने तुमची निवड केली आहे. देव जेव्हा काहीतरी पाठवतात त्यामागे काहीतरी कारण आहे. जिथे तुमच्यासाठी कुणीतरी नकारात्मकता पाठवतं, जिथे तुमच्यासाठी कोणी नकारात्मक विचार करतं किंवा तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतो, त्या द्वारांना मी तुमच्यासाठी निरंतर बंद करणार आहे आणि तुमच्यासाठी ऊर्जावान आशीर्वाद पाठवत आहे. तुमच्यासाठी आशीर्वाद आले आहे. कधीकधी तुम्हाला वाटेल की हे माझ्यासाठीच आहे का? तुम्हाला अनेक प्रश्न पडू शकतात, पण त्या सर्वांची उत्तरे देणे आता या स्थितीला आवश्यक नाही, तर येणाऱ्या संधीला तुम्ही स्वीकार करणे आवश्यक आहे. तुम्ही शक्तीसह पूर्ण व्हावे. तुम्ही आशीर्वादित बाळ आहात. विश्वास ठेवा की मी तुमच्यासाठी कधीही दूर गेलेलो नाही, तर सतत तुमच्या जवळ आहे. तुम्ही आभास करू शकता की आज तुम्ही थकले असाल तरी या संदेशामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुम्हाला ती पवित्रता तुमच्या संपूर्ण वातावरणात जाणवेल. जेव्हा जेव्हा तुम्ही माझे बोल ऐकाल तेव्हा तेव्हा तुम्ही उत्साहाने भराल, तुम्ही आनंदी व्हाल आणि तुमचाच विजय निश्चित केला जाईल. स्वतःला कमजोर मानू नका. स्वतःचे ध्येय निश्चित करा, पुढे चालत राहा, कारण देव तुम्हाला अधिक आनंदाने भरतो. अधिक काहीतरी गोष्टी तुमच्या मार्गात येत आहेत, ते स्वीकार करा, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने भरल्या जात आहात. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही केलेले सर्व काही संघर्ष मला माहीत आहे. कळत नकळत काही गोष्टी तुम्ही करत आला आहात. मग आता ते सर्व काही निश्चिंत होऊन माझ्या चरणाशी सोपवून द्या आणि निश्चिंत व्हा, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्यासाठी जे काही करतो आणि त्यातील जे काही चांगले पाठवतो ते तुमच्यासाठीच आहे. तुमच्यासाठी अद्भुत आणि अत्यंत शुभ परिणाम देणारे काहीतरी तुम्हाला आकर्षित होणार आहे. त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण वेळ जाण्याअगोदर कधीकधी निर्णय घ्यावा लागेल. तुम्हाला असे वाटत असेल की काही इच्छा आजही अपुऱ्या आहेत, खूप काळापासून मी देवाला प्रार्थना करत आहे, पण देवाने माझे ऐकले की नाही ऐकले? जर तुम्ही हे जाणून घेऊ इच्छित असाल तर आता पुढील काळ तुमच्यासाठी सुखाचा, संपन्नतेचा पूर आणणारा असेल. तुम्ही जे काही कष्ट करत आहात त्यातून समाधानकारक आणि आनंददायक काहीतरी निर्माण केल्या जात आहे. तुम्ही आता अध्यात्माच्या पहिल्या पायरीवर आहात.
नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला दिला आहे, त्यातून तुम्ही तुमच्या प्रश्नांना सोडवू शकता. ज्यांचे आरोग्य खूप काही त्रासात वाटत आहे त्यांनीसुद्धा हाच मंत्र करावा, कारण यातून मिळणारे आशीर्वाद तुमच्यासाठी फलित होतील. ज्यांना ज्यांना आरोग्याचे प्रश्न आहेत ते त्याचे आरोग्याचे प्रश्नही सुटू लागतील, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त होऊ लागेल. धीर ठेवा, संयम ठेवा. कधीकधी वेळ लागू शकतो, पण अंधकार मात्र तुमच्यासाठी नाही, कारण माझा दिव्य प्रकाश तुमच्याकडे पाठवला जात आहे. तुमची सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. या शुभ श्रावण मासात तुम्ही जी काही इच्छा कराल, देवाधिदेव महादेवांना तुम्ही जी काही प्रार्थना कराल ती देखील स्वीकार केल्या जात आहे. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही. कष्टाने त्रासाने तुम्ही जे काही संयमाने आजपर्यंत प्राप्त केले आहे त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही किंवा ते तुमच्याकडून काढून घेऊ शकणार नाही. ते तुमचेच आहे. ते सांभाळून ठेवणेही तुमच्यासाठी हिताचे आहे, कारण ते तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. कधीकधी नात्यातील ताणतणाव वाढू लागतात तेव्हा तुम्हाला असे वाटते की हे नाते तुटलेले बरे, पण परमेश्वराने प्रत्येकासाठी जे काही निर्माण केले आहे त्यात देवाची लीला आहे. मग शांत राहा, निर्णय करा, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुझा विश्वास असेल तर आताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नकोस, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुझा देवावर किती विश्वास आहे हे सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. मला ते तुझ्या मनातून, विचारातून कळून येते. बाळा, सुख संपन्नता वाढी लागेल. तुझ्या इच्छा पूर्ण केल्या जातील. सुख आणि आनंद तुला मिळणार आहे. कुटुंबातील गोडवा, प्रेम तुला अधिक आकर्षित होणार आहे. तुझ्या समस्यांचे निराकरण केल्या जाणार आहे. तुला समाधान मिळणार आहे लवकरच. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर ऐकत आहात तर यातील आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. मनातील कलह थांबतील, मनातील, घरातील, कुटुंबातील वादविवाद संपतील आणि तुम्हाला एक नवीन यात्रा सुरू होईल, जी तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ असेल, आनंददायक असेल.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.